साधूची संतांची भेट होणं काय आहे? निरातिशय अवघड आहे, खूप अवघड आहे. मला वाटतं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा अभंगाच्या तिसऱ्या चरणात तेच सांगतात आपल्याला की संतांची भेट होणं.
बहु अवघड असे संत भेटी, बहु अवघड असे संत भेटी,
बहु अवघड असे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड असे संत भेटी, परी जग जेठे करुणा केली, परी जग जेठे करुणा केली. ऐसी वर में मज दावी नारायणा, ऐसी वर में मज दावी नारायणा.
झाली नारायणा नारायणा.
ऐका, अतिशय गोड. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा तेच बोलतात, जे नाथ महाराजांचं म्हणणं आहे ना तेच तुकोबाराय बोलतात. देवा, संतांची भेट होणं एवढं सोपं नाही. पण एक सांगू तुम्हाला, संत आपल्या अवतीभोवती असतात, हो, आपल्या अवतीभोवती असतात, पण आपल्याला ते ओळखता येत नाही. आपल्याला ते ओळखता येत नाही का? आपल्या जवळ जी वस्तू असते त्याची किंमत लोकांना कळत नाही, आणि आपल्यापेक्षा जे लांब दूरवर असतं ना त्याची किंमत मात्र कळायला शिवाय राहत नाही. संत आपल्या अवतीभोवती असतात, पण आपल्याला ओळखता येत नाही. नाही.